शेतकऱ्यांना कमीत कमी तीन वर्ष लागणार आहेत म्हणून आमची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा सरसकट पंचनामे व्हावे कारण का ती पासष्ट मिलीमीटरची जी अट आहे ती सांगून मग काही मंडळ घेतात काही मंडळ घेत नाही अट पण रद्द झाली पाहिजे कारण का तिथे जिथे ते रेन गेज लावतात तिथे पाऊस होत नाही आणि म्हणून म्हणतात पासष्ट मिलीमीटर झाला नाही आणि म्हणून पूर्ण मंडळ त्याच्यातून लावतो मागणी आहे की ती पासष्ट मिलीमीटरची अट किती अतिवृष्टी झाली तिथे रद्द करा सरसकट पंचनामे करा सरसकट पंचनामे झाल्यावर लगेच पंधरा दिवसात नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे कारण का मागच्या वेळेस जेव्हा असं झालं त्याची दोन वर्षानंतर पैसे अजूनही मिळाले नाही आहेत म्हणून ही मागणी आहे सोलापूर शहरामध्ये ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे ही मॅनमेड <laughs> आपत्ती आहे कारण का जिथे ड्रेनेजचे पैसे देऊन कोट्यावधी <laughs> कामं कोट्यावधी <laughs> रुपयांची कामं झाली असं दाखवलं गेलं तिथेच नेमकं पाणी तुंबलं आहे आणि लोकं तिथे वाहून जात आहेत लोकांच्या घरात पाणी शिरलं अतिशय पूर्णपणे सिस्टीम कोलाब झाली आणि ह्याचं कारण एकच आहे की मागच्या चार वर्षात त्यांनी महापालिका निवडणुकाच घेतल्या नाही जेव्हा निवडणुकाच घेत नाहीत तेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि प्रशासनावर धाक ठेवण्यासाठी कोणीच नसतं म्हणून प्रशासन मनमानी ताखा उचलत आहे फक्त टेंडर उचलत आहे त्याच्यातून पैसे कसे कमवावेत त्याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून सोलापूर शहराची ही अवस्था झालेली आज दिसते ह्याच्यासाठी पूर्णपणे कारणीभूत प्रशासन आणि जे सत्ताधारी भागात आहे त्याच्यामुळे या सोलापूर शहरात पाहणी करतात पण पैसे मिळाले पाहिजे नुकसान भरपाई लवकर पाहिजे सरसकट पंचनामे झाले पाहिजेत सगळ्यांना त्या ठिकाणी जी काम प्रलंबित आहे जिथे जिथे पैसे गेलेत अमृत योजना असेल ड्रेनेजची कामं ती लवकरात लवकर झाली पाहिजेत आणि नेमकं नाही तर आईन इंडक्शनच्या वेळेस तुम्हाला बाकीच्या योजना सुचतात पण शहरात

खेळायची नव्हती पहिले तुम्ही मॅच खेळवता आणि मग सांगता हँडशेक करू नका एवढा ड्रामा आणि आमचे क्रिकेटर काय तुमच्या हातात कतकुतली आहेत का तुम्ही मॅच पहिले प्रथम खेळलातच प्रश्न आहे आता जोपर्यंत त्यांच्यासाठी अॅटमोस्फिअर नीट होत आहे तोपर्यंत निवडणुका लागणार का नाही ही शंका आहे अजून काहीतरी योजना आणतील अजून काहीतरी काढतील चार वर्ष आधी होणाऱ्या निवडणुका अजून झाल्या नाहीत आणि म्हणून महाराष्ट्रात आज ही परिस्थिती तुम्हाला दिसून येते पूर्ण सिस्टीम कोंडाचे आणि पूर्ण लोकशाहीची हत्या किंवा अजून थोडी ईव्हीएम हॅक करतील अजून थोड्या वोटर यादांमध्ये अजून पंचेचाळीस हजार खोटी मृत बेपत्ता नावं घालतील आणि मग आक्रमक भूमिका शंभर टक्के तुम्हाला दिसते देशभरात दिल्लीपासून अजूनपर्यंत आमची भूमिका आक्रमक आहे आम्ही लोकांसोबत ठामपणे उभे आहोत आणि आज काँग्रेस तुम्हाला रस्त्यावर उत्तर दिली दिसत आहे